अ, सर्वात आधी म, जे तुम्ही आता बघितलं ट्रेलर किंवा या सिनेमाविषयी जे आपण सगळं काही बोललेलो आहे, मला वाटतं ती सगळी जादू आहे ह्या टीमची. म्हणजे सतीश राजवाडे सर असतील, आपले प्रोड्युसर आहेत संजय सर, तर ह्या सगळ्या टीमची, आपले म्युझिक डायरेक्टर आहेत, तर ह्यांनी ही जादू बऱ्याच वर्षांपासून करून ठेवलेली आहे. आणि मला वाटतं की जसजशी प्रेमाची अ, परिभाषा बदलत जाते तस तसं ते स्वतःमध्ये बदल घडवून त्या त्या काळानुसार एक काहीतरी असं एक प्रोडक्ट घेऊन येतात, ते त्या त्या काळाला रिप्रेझेंट करणारी प्रेमाची गोष्ट घेऊन येतात.
खरं.
तर मला वाटतं मी फक्त माध्यम आहे की माझ्या मा- म्हणजे या माध्यम थ्रू आता ही गोष्ट सांगितली जाते आणि मला आनंद आहे की मी या गोष्टीसाठीचा माध्यम आहे. अं, जसं तू म्हणाले तसं अर्थातच प्रत्येक कलाकाराला हवं असतं की अं, सतीश सरांबरोबर काम करायची इच्छा असते, पण मी तुम्हाला सांगतो त्यांच्याबरोबर काम केल्यानंतर ती इच्छा जी आहे ना त्याचं काय होऊ शकतं हे फक्त मला माहिती आहे. कारण इतके ते माणूस म्हणून इतके गोड आहेत आणि अं, दिग्दर्शक म्हणून मला वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला हँडल केलेलं आहे, ज्या पद्धतीने ते आम्हाला सूट देतात, ज्या पद्धतीने त्यांच्याबरोबर काम, कुठलंच दडपण नसतं तुम्हाला काम करताना त्यांच्याबरोबर. ते इतकी मोकळीक देतात की त्याचं वेगळं एक दडपण येतं आपल्याला की आता आपल्याला काय चांगलं करायचंय, की ज्यांना कसं आपण इम्प्रेस करू शकू किंवा हा सीन अजून कसा चांगल्या पद्धतीने करू शकू आपण. अं, एक एक दिवस एक एक क्षण मला लक्षात आहे त्यांच्याबरोबर काम केल्याचा. त्या दिवशी आम्ही बऱ्याच वेळानंतर भेटल्यावरही मला असं झालं की परत सगळ्या गोष्टींचा उजाळा मिळाला आणि अं, एक एक सीन, एक एक गोष्ट जेवढ्या पॅशनेटली ते करतात ना की ते ते पॅशन तुम्हाला मोटिवेट करत राहतं काम करण्यासाठीचं. तिथे फक्त आणि फक्त कामाविषयीच बोलणं होतं. मला खरं तर असं वाटतं की त्यांच्याकडे बघितल्यावर, त्यांची पर्सनॅलिटी बघून ते जेवढे कमी बोलतात, मला खरं तर भीती वाटली होती सर तुमची सुरुवातीला, आणि मला असं वाटतं की बऱ्याच लोकांना ती वाटत असावी की अं, बरोबर बरोबर की नाही, पण पण ते इतकं तुम्हाला अं, मोकळं करतात काम करताना किंवा इतकं समजून घेतात.
आदरयुक्त भीती.
अं, मला खूप आनंद आहे की मी सतीश सरांबरोबर काम केलं याचा. आणि मला त्यांचा एक गुण खूप आवडतोय ज्याच्याबद्दल तू म्हणालीस ते, की ते त्यांच्या माणसांबरोबर सतत काम करत राहतात. अं,
अच्छा, म्हणजे पुढचा क्लू दिला आहे की पुढे मी पण फॅमिली आहे. तर ललित, अ, premachi goshat तीन मध्ये पण दिसणार का आता? कारण आता मुंबई पुणे मुंबई तीन पर्यंत येऊन गेलेत सिनेमे.
नक्कीच नक्कीच, मी तरी माझ्या बाजूने पूर्ण रेडी आहे. पण मला मला ते परत एकदा तेच म्हणायचे की ही जी जोडी आहे इतकी वर्ष सातत्याने तुम्हाला अं, अं, चांगले सिनेमे देणं आणि नुसतेच चांगले सिनेमे न देता ते बॉक्स ऑफिसवर सुद्धा इतकं चांगलं वर्क करणं. सरांनी माणसं जोडली आहेत आणि त्या माणसांबरोबर ते काम करतात, ते बरोबरच आहेत, पण ही फक्त त्यांच्याबरोबर काम करणारी माणसं नाही आहेत. मला वाटतं प्रेक्षक सुद्धा त्यांनी कमावलेले आहेत आणि ती माणसं सुद्धा त्यांनी जोडली आहेत त्यांच्याबरोबर, जे सातत्याने त्यांच्या कामावर त्यांच्यावर विश्वास टाकतात आणि म्हणून ते त्या थिएटरमध्ये जाऊन त्यांनी बनवलेली प्रत्येक कलाकृती बघतात.
नक्कीच.
आणि म्हणून हा विश्वास संजय सरांना सुद्धा आहे की हा सिनेमा सुद्धा लोक तसाच उचलून धरतील आणि बघतील.
खरं.